HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
बारा बलुतेदारच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून मंदिराच्या बाहेर जे सेवेकरी असतात ते मोठ्या प्रमाणामध्ये सेवा करतात आणि त्यांना मानधन फक्त दीड दोन हजार रुपये असतं आणि त्यांच्या मनामध्ये तीर्थांना जाण्याची, अ, चारीधामांना जाण्याची मोठी इच्छा असते, पण आर्थिक आपल्या कुवतीमुळे, आर्थिक परिस्थितीमुळे ते जाऊ शकत नाही.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
म्हणून अशा मायबापांना आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन मंदिराच्या बाहेर जे सेवा करतात, झाडझूड करतात, सफाई करतात त्यांना एकत्र घेत दोन धामच्या यात्रेला पाठवत आहोत. अ, जगन्नाथपुरी, नेपाळ, पशुपतीनाथ, काठमांडू, अयोध्या, काशी विश्वनाथ, अं, मनोकामना देवी अशा जवळपास तेवीस मोठ्या तीर्थक्षेत्रांना ही एकवीस दिवसाची यात्रा आम्ही मोफत बारा बलुतेदार आमच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही पाठवत आहोत.
यमुनोत्री गंगोत्री केदारनाथ बद्रीनाथ, यमुनोत्री गंगोत्री केदारनाथ बद्रीनाथ, यमुनोत्री गंगोत्री केदारनाथ बद्रीनाथ, यमुनोत्री गंगोत्री केदारनाथ बद्रीनाथ.
गेल्या अनेक महिन्यापासून आपण या विचार प्रवाहामध्ये आहोत की आदरणीय काकांच्या संकल्पनेतून या ठिकाणी ही दोन धाम यात्रा आपल्या सर्वांना अत्यंत सुलभतेनं व्हावी, जी अत्यंत सामान्य कुटुंबातली मंडळी आहे, गोरगरीब टाळकरी मंडळी आहे, कीर्तनकार महाराज मंडळी आहे आणि मंदिराची पूजा सेवा करणारी सेवक मंडळी आहे, अशा सर्वांना या ठिकाणी नेपाळपासून तर जगन्नाथपुरीपर्यंत, काशीपासून तर त्या ठिकाणी अयोध्येपर्यंत, पितृगया अशा अत्यंत महत्वाची अशी आपल्या धर्मातले तीर्थक्षेत्र आणि त्या तीर्थक्षेत्रावरती पिंडदान करण्याचं सौभाग्य तथा त्या ठिकाणी दोन धाम यात्रा करण्याचं हे भाग्य आपल्याला या अनुषंगा अनुषंगाने या ठिकाणी लाभत आहे. खरं म्हणजे आदरणीय काकांच्या हा पवित्र संकल्प आणि या पवित्र संकल्पातून या संकल्पाला आज आकार येत आहे.
स्तुती काकांनाही आवडत नाही, पण स्थिती सांगणं फार महत्वाचं आहे आणि त्या स्थितीनुसार आज काका आपल्याला साऱ्यांना दोन धाम यात्रेला घेऊन जात आहे. ही अतिशय महत्वाची बाब आहे. आपण सर्व भाग्यवान आहोत. आपल्याला एक अभंग आठवतो, भाग्यवंता घरी भजन पूजन. जे भाग्यवान असतात त्यांच्याच घरी भजन पूजन होतं आणि त्यांच्याच घरी खऱ्या अर्थाने वारकऱ्यांचे पाय लागतात. आज काका देखील भाग्यवान आहोत. आपण जितके भाग्यवान आहोत त्याच्या दुप्पट काका भाग्यवान आहेत की काका आपल्या साऱ्यांना पाठवतात.
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन.
त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन.
काकांचा दाभाडी गावाच्या वतीने, आम जनतेच्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. बंधूंनो, सब तीरथ बार बार, गंगा सागर एकही बार. जगाला उपद्रव करायचा का उपयोगात यायचं ते आपण ठरवायचं. आणि म्हणून काकांनी आपल्या जीवनामध्ये एक मोठं सार्थक निर्माण केलेलं आहे. तुम्हा आपणा सर्वांना त्यांच्या स्वखुशीने स्वखर्चाने आपल्याला तीर्थयात्रेला ते पाठवत आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा काकांचा आमच्या सगळ्यांच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो.
सारे तीरथ बार बार गंगा सागर एक बार. सारे तीरथ बार बार गंगा सागर एक बार. जहाँ मिली सागर से गंगा कर सौ रस्ते पार. तीर्थों में सर्वोत्तम जिसको माने ये संसार. सारे तीरथ बार बार गंगा सागर एक बार.
आपण जे आता पाहतो खुर्चीसाठी लढणं, एक खुर्ची वर जाते, ती वर जाते, ती वर जाते, पण वर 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 आपण जे पाहतो आता आपल्याला जसं पाहण्यात येतं ते. पण इकडं मी बंडू काकांमध्ये एक वादळातली आरती पाहिली. या वादळामध्ये आरती लावायची हे काही सोपी नाही. बरं, हा जो विषय आहे ना हा कधी न विसरणार आहे. आता गिरजामाईची सेवा काकांनी सांगितली, ती आता वाखाणण्याजोगी आहे. दिवस दुनियाभरचा गाडं उचलायचं, पण अशा आईमध्ये ज्यांनी देव पाहिला, ज्या आईमध्ये त्यांनी बहीण पाहिली, ज्या आईमध्ये माता पाहिली, गिरजाईमध्ये, याला खरा परमार्थ असं म्हणतात. परमार्थ पाठ करून सांगायची गोष्ट नाहीये, पण या गिरजामाईची किती बघा आता अशी अवस्थेमध्ये माझी बहीण म्हणणं हे एवढं मोठं हृदय कोणाचं असतं माहिती का? वासुदेव कुटुंबकम, ज्याला हे सर्व जगच वासुदेवमुळे वाटतं. ही फार उंच अवस्था आहे परमार्थाची, आणि ही उंच अवस्था आपल्या बंडू काकांची. तुमच्या मुलांनी तुमच्या हातावर काय ठेवलं मला माहिती नाही. आई जायचं आहे, किती देऊ तुला, किती देऊ म्हणण्यापेक्षा आई तुला हे घे असं म्हणणार एक पण नसेल. पण तुम्हाला पाठवणारं हृदय किती मोठं आहे महाराज. आज दुसरं नाही त्यांना काही काही करायला, पण भगवान परमात्म्याने तुमचं जे पुण्य होतं साचलेलं, जे काही तुम्ही आतापर्यंत चांगलं कर्म केलं आहे, ती तळमळ होती, कळमळ होती, जावं पण जाता येत नाही, पण ही धुरा आपल्या बंडू काकांनी उचलली, ही बुद्धी भगवंतांनी त्यांना दिली आणि फार मोठं कार्य आहे. काकांचं हृदय आणि त्यांचं मन आज त्यांना किती आनंद आहे तुम्हाला सांगू. असा आनंद आपण घरातून निघालो ना, आपल्या कुटुंबाला सुद्धा तेवढा आनंद नाही, एवढा आनंद त्यांच्या हृदयामध्ये आहे. आणि असे अंतःकरण स्वीकारणारा एखादाच असतो महाराज.
लाखो राऊळाशी टेकविला माथा, देव कुठे माझा शोधू आता. कुणी पाहिला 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 हो माझा देव कुणी पाहिला. कुणी पाहिला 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 हो माझा देव कुणी पाहिला.
ये समाज सेवा करना अलग बात है, लेकिन लोगों के दिल में बैठकर समाज सेवा करना ये अलग बात है। और ये काका साहब कर रहे हैं हमारे लिए, बहुत बड़ी बात है। काका साहब, मैं आपको मुबारकबाद पेश करता हूँ हमारे मालेगांव शहर की तरफ से कि हमारे शहर को लोगों ने बदनाम करके रखा है कि यार यहाँ पे एकता नहीं दिखाई देती, एकता नहीं दिखाई देती। लेकिन जितनी एकता मालेगांव शहर के अंदर है, ये हर समाज का आदमी जानता है कि जितनी एकता मालेगांव शहर में जिंदी है वो सिर्फ काका जैसे लोगों की वजह से जिंदी है। और काका जैसे लोगों ने समाज सेवा को, समाज एकता को उन्होंने बना कर रखा है। हम दुआ करते हैं अल्लाह की बारगाह में कि काका जैसा आदमी मालेगांव शहर में, हर शहर में रहे, ताकि हमारे अपने शहर में, हमारे अपने जिले में, हमारे अपने देश में एकता बनी रहे, हिंदू मुस्लिम एकता बनी रहे। काका ने कहा था कि हम पचास कीर्तनकार लोगों को चार धाम की यात्रा के लिए भेज रहे हैं। काका को मैं कहा, काका मैं माजरत के साथ बोलता हूं, अगर आप हिंदू मुस्लिम एकता अगर बताना चाहते हो तो अगर आप कीर्तनकार लोगों को चार धाम की यात्रा के लिए भेज रहे हो तो हमारी मस्जिद के पास जो झाड़ू मारते हैं, अगर आप उनको भी अगर भेज देंगे काका तो बड़ी मेहरबानी होगी। काका ने उठकर माइक लिया और काका ने कहा कि बारह बलोतेदार मित्र मंडल की तरफ से हम आप जितने लोगों को बोलेंगे हम भेजने के लिए तैयार हैं। मेरी जबान से बीस लोगों का निकला, काका ने उसको यस किया और हमारी आधे से ज्यादा उसकी प्रोसीजर हो चुकी है। उनका पासपोर्ट बनाकर उनको उमरा के लिए यहाँ पर आज तक किसी हमारे हिंदू भाई ने, पूरे हिंदुस्तान के अंदर ये रिकॉर्ड है, पूरे हिंदुस्तान में हमारे हिंदू भाई ने हिंदू मुस्लिम एकता बताई, हर किसी का समाज सेवा सबने किया, हमारे हिंदू भाइयों ने भी किया, मुसलमान भाइयों ने भी किया, लेकिन ये काम मुसलमानों के लिए आज तक किसी ने नहीं किया। हमारे अपने जो मुसलमान जो बड़े बड़े पैसे वाले हैं ना, उन्होंने भी उन्होंने भी नहीं किया। वो अगर भेजेंगे भी ना तो एक आदमी को चुनकर उठाएंगे, बोलेंगे यार फला को मैं पैसा देता भेज दे। लेकिन हम लोगों ने अभी सात सौ लोगों के ऊपर इमाम और मुअज्जिन सात सौ लोग जमा हुए काका के बोलने पे, जो मस्जिद में झाड़ू मारते, अजान देते, ऐसे सात सौ लोग मालेगांव से जमा हुए हैं। उन्होंने इच्छा जताई है कि काका हम लोग आपके साथ हैं, हम लोग फॉर्म भरते हैं, अब उसके अंदर हम लोग कुरा अंदाजी करेंगे, चिट्ठी निकालेंगे। वो चिट्ठी के जरिए हम लोग उसमें से बीस लोगों को निकालकर जो गरीब लोग हैं, जिन्होंने पूरी जिंदगी, जैसे आप लोगों ने पूरी जिंदगी मंदिर के पास झाड़ू लगा कर दे दी, वैसे उन्होंने अपनी जिंदगी मस्जिद के पास लगा कर दे दी। काका साहब को सिर्फ इस जगह पर माइक लेकर मैंने जिस वक्त तो बोला तो काका ने बीस लोगों की तैयारी, उसका खर्च सिर्फ बीस लाख रुपए है, वो खर्च जाने दो दो नंबर पे, लेकिन बड़ा दिल रखकर इस बात को बोल देना और लोगों में उस बात की चर्चा करके उन लोगों को पाए तकमील तक पहुंचा देना, ये सबके बस की बात नहीं है, सिर्फ काका जैसे लोगों की बात है. मैं वो माँ को, वो माँ का शुक्रिया अदा करता हूँ, वो बाप का शुक्रिया अदा करता हूँ जिसकी गोद में काका जैसा बच्चा है, है ना. मैं हमारे मालेगांव शहर की तरफ से आपका शुक्रिया अदा करता हूँ कि आपने हम लोगों के बोलने पे हमारे कीर्तनकारों को भी और हमारे मुस्लिम समाज के इमाम और मुअज्जिन को भी भेजने का प्रयत्न किया, कोशिश की. हम दिल से आपका शुक्रिया अदा करते हैं काका.
हिंदू मुस्लिम सब एक है हम, एक है राम और एक रहीम.
दादासाहेब एवढी मोठी यात्रेला घेऊन चालले हे स्वप्नात पण विचार नव्हता. मी फक्त पंढरपूरच पाहिलं, पण दादांमुळे आता किती गावं पाहायला मिळतील. हा दादा काका, बंडू काका किती देव आहेत बा. ज्या दिवशी पहिल्या दिवशी मला आईने आणलं आमच्या चौथा चक्कर म्हटलं, त्या दिवसापासून विठोबा महाराज भेटले, ते विठ्ठलच देवापुढे डोळ्यापुढे दिसतात रात्रंदिवस. मी त्यांचा आराधना करते. देवा माझं आयुष्य दादाला देऊन द्या.
तुझ्या विन जाऊ शरण शरण कुणा,
तुझ्या विन जाऊ शरण शरण कुणा.
नारायणा ये रे पाहू पाहू विचारून,
नारायणा ये रे पाहू पाहू विचारून.
तुझ विन कोण आहे कोण आहे मज.
तुझ्या विन कोण आहे कोण आहे.
परमात्माची कायम कीर्तनाच्या माध्यमातून सेवा करणारे टाळकरी, विणकरी, वादक, गायक हे सर्वसामान्य कुटुंबातले गरीब मायबाप यांना दोन धाम यात्रेला पाठवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. या प्रसंगी उपस्थित सर्व मायबाप, माळकरी, टाळकरी, विनेकरी, मंदिराची सेवा करणारे मालेगावातून ही सगळी सेवाभावी काम करणारे शफीक भाई, मिर्झा साहेब, सगळे हम्म सगळे मंचवरील सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय लीलाताई, आदरणीय बोरसे साहेब, आदरणीय डॉक्टर साहेब, प्रत्येकाचं सेवा करण्याचं क्षेत्र वेगळं आहे, हे पण अतिशय वेगळी सेवा आहे. आणि आता ज्यांनी या ठिकाणी भाषण केलं आपले शफीक अँटी साहेब, यांची सेवा तर अतिशय वेगळी आहे. ती मांडायला गेलं तर तेव्हा तुम्ही म्हणाल की माणसात खऱ्या अर्थाने देव असतो आणि ज्याच्यामध्ये माणुसकी आणि स्वतःची जीवनाची जीवाची बाजी लावून सेवा करणं हे खरं परमार्थाची सेवा आहे. आणि अशा ह्या आजच्या ह्या दोन धाम यात्रेला पाठवण्याच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्व मायबाप, प्रथमतः तुम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात म्हणून मी या सगळ्या बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो.
तुम्ही या यात्रेचे मानकरी झालात त्याबद्दल तुमची निवड झाली, त्याबद्दल तुमचे सुद्धा जे जे यात्रेला जाणार आहेत त्यांचे सुद्धा अभिनंदन करतो आणि त्यांची यात्रा त्यांच्या मनाप्रमाणे खूप सुखदायी आनंददायी हो अशी परमात्मा परमपित्याला प्रार्थना करतो, शुभकामना करतो. आणि उपस्थित मित्र मित्रांनो, बऱ्याच गोष्टी या ठिकाणी बोलल्या गेल्यात, कोणत्या कोणत्या गोष्टींचा धागा धरावा असा प्रश्न मला पडला. पहिल्या वेळपासून तो तिकडे एक सुंदर बोलला,
माझ्या दादाच दादा आहे म्हणून माझा जीव आहे. माझ्या दादानं मला लय स्वर्ग दावायला मला घेऊन चालला आहे. पण मला आई बापांनी नाही दावलं, पण माझ्या दादाने मला दावलं. हो, मला बा दादा मला चार खंडावर घेऊन चालला, पण आजपर्यंत मला कोणते देव मला दिसले नाही. मी मंदिराची सेवा करायची बस तेवढंच मला सेवा होती माझी. पण आता मला भरपूर मोठी सेवा भेटू राहिली दादाच्या जीवावर.
परमेश्वराच्या तू पूजाची निस्वार्थ केली, तू जन्याबाई आहे, जन्याबाई मंदिराच्या बाहेर जिने देवाने काही पुजारी मायबापांनी त्यांनी सेवा केली, मंदिराच्या मूर्त्या धुतल्यात, हे केल्यात हे केल्यात, पण मंदिराच्या बाहेर जी जन्याबाईची सेवा होती ना ती देवाला भावली. आणि मला वाटतं मल्हाराला तुझी सेवा धावली, त्या खंडोबाला त्यांनी या बंडोबाला आदेश केला की या मायला पाठवतो, हे मी नाही पाठवत, त्या खंडोबा त्या खंडोबांची सेवा जी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून तू करते दीड हजारच्या आमदानीवर, त्या खंडोबांना तुझी किमया आली आणि त्या खंडोबांनी ह्या तुझ्या भावाला बंडोबाला आदेश केला. हा करणारा खंडोबा आणि पाठवणारा बी खंडोबा महाराज, जय मल्हार. अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत आणि बोलल्या गेल्या. ते म्हणतात ना की निर्बळा आणि निर्धना, निर्बळा आणि निर्धना जो पाठवी काशी प्रयाग अमरनाथ यात्रा, त्याला घरी बसून बी लागे अर्ध पुण्य त्या सकळा. तर मला वाटतं हे करत असताना, तुमची सेवा करत असताना ती अप्रत्यक्ष सेवा देवाचीच माझ्या हातून घडणार आहे, तर हे माझं परमभाग्य आहे. मला वाटतं या प्रसंगाचं सगळं अवदान हीच माय माऊली आहे. तिची फक्त जेजुरीला जाण्याची इच्छा होती आणि तिने ती इच्छा प्रकट केली आणि मी विचार केला की माझ्या आईवडिलांची यात्रा केली असती तर मला खर्च आलाच असता, पण माझ्या आईवडिलांची यात्रा ही त्यांच्या जीवावरच त्यांच्या स्वखर्चाने झाली. तर मला वाटतं ते पुण्य माझ्या नशिबाने मिळालं, तर हे पुण्य मी तुम्हा मायबापांमध्येच माझ्या आईबाप पाहिलेत आणि माझ्या आईबाप म्हणूनच तुम्हाला पाठवतोय, एवढाच आहे, बाकी याच्यापेक्षा काही मोठा विषय नाही.
तुम्ही आयुष्यामध्ये म्हणजे कितीही कमवलं तरी बाकी राहते शून्य, कितीही कमवलं तरी बाकी राहते शून्य. संकट आणि अटीतटीच्या काळी कामी येतं फक्त पुण्य आणि तुम्ही कमवलेली दुवा. आणि म्हणून हे पुण्य कमवण्याच्या संधी आहे. कोणी त्या संधीमध्ये स्वार्थ साधतं, कोणी परमार्थ करतं. आज परमार्थ केला की परमपिताचा त्याला आशीर्वाद मिळतो. आज दहा गेले असतील तर पुढे एक खोकं देवबाप्पा मला दिल्याशिवाय राहणार नाही. ही त्याचीच पुण्य आहे. तुम्ही सगळे इथे या ठिकाणी आलेले. दुसऱ्याच्या डोळ्यातनं आपल्यासाठी अश्रुरूपी आशीर्वाद मिळणं याच्यासारखं परम भाग्य आहे कोणाच्या नशिबात. तो भाग्यवान तुमचा भाऊ आहे. चंदनापेक्षा वंदन अधिक शिथिल असतं. एखाद्या व्यक्तीचा पद आणि प्रभाव अधिक असण्यापेक्षा त्याचा स्वभाव चांगला असणं अधिक महत्वाचं असतं. माणसाने योगी, पुढारी, राजकारणी होण्यापेक्षा जनतेसाठी, गोरगरिबांसाठी उपयोगी होणं अधिक महत्वाचं असतं. मी उपयोगी होण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी आपण सगळेजण आलेला आहे. हे कोणी कोणाला पाठवत नाही. मीही काही त्या उमराला पाठवत असताना मी काही मोठी फुशारकी केली नाही. हे पाठवणारा वरचा परमपिता परमात्मा आहे. मला वाटतं वेळ खूप झालेला आहे, गाडी आपला आपली आलेली आहे.
तीरथ की महिमा बड़ी, मन को मिले प्रकाश। भक्ति और श्रद्धा बढ़े, आस बने विश्वास। कर लो कर लो चारों धाम, मिलेंगे कृष्ण मिलेंगे राम। जीवन सफल उसी का समझो जिसने किया ये काम। कर लो कर लो चारों धाम, मिलेंगे कृष्ण मिलेंगे राम।
बसा हिमालय पर उत्तर में पावन बद्रीनाथ, नारायण ने यही तपस्या की थी नर के साथ.
कर लो कर लो चारों धाम, मिलेंगे कृष्ण मिलेंगे राम.
कर लो कर लो चारों धाम, मिलेंगे कृष्ण मिलेंगे राम.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.